महायुतीच्या जागा वाटपाचा फॉर्म्युला अखेर फायनल झालाय. 21 खासदार असलेल्या भाजपला 28 जागा, 13 खासदार असलेल्या शिंदेंच्या शिवसेनेला 15 जागा, तर एकच खासदार असलेल्या अजित पवारांच्या राष्ट्रवादीला 4 जागांवर समाधान मानावं लागलं. चौथा मित्रपक्ष राष्ट्रीय समाज पक्षाला परभणीची एक जागा राष्ट्रवादीच्या कोट्यातून मिळाली आहे. लोकसभा निवडणुका जाहीर होण्याच्या आधीपासूनच भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादीत जागा वाटपाच्या चर्चेला खल सुरू होता. मात्र मुंबई, ठाणे, नाशिकचे उमेदवार जाहीर झाल्यानंतर या जागा वाटपाची निश्चिती होऊ शकली. महायुतीत मोठा भाऊ असलेल्या भाजपनं यंदा 48 पैकी 45 खासदार जिंकण्याचं लक्ष ठेवलंय. त्यामुळं भाजप स्वतः 30 जागा लढवणार होता आणि इतर दोन मित्रपक्षांना उर्वरित 18 जागा देणार असल्याची चर्चा होती. त्यासाठी भाजपच्या केंद्रीय नेतृत्वानंही शिवसेना आणि राष्ट्रवादीवर दबाव वाढवला होता. 2019च्या निवडणुकीत शिवसेनेचे 18 खासदार निवडून आले होते. मात्र एकनाथ शिंदेंनी बंड केल्यानंतर त्यांच्यासोबत 18 पैकी 13 जणच आले. त्यामुळं किमान या खासदारांना तरी जागा मिळाव्यात यासाठी शिंदे सुरुवातीपासूनच आग्रही होते. दुसरीकडं राष्ट्रवादीचे 4 खासदार निवडून आले. मात्र अजित पवारांनी बंड केल्यानंतर त्यांच्यासोबत फक्त सुनील तटकरे हे एकमेव लोकसभेतील खासदार आले. उर्वरित तिघं शरद पवारांशी एकनिष्ठ राहिले. त्यामुळे ज्या जागा पदरात पडतील तेवढ्यावर अजित पवार खुश राहिले. त्यांना जास्तीत जास्त जागा मिळवण्यापेक्षा बारामतीत आपली पत्नी सुनेत्रा यांचा विजय जास्त महत्त्वाचा वाटतोय. म्हणूनच तर बारामतीत धनगर समाजाची मतं मिळावी म्हणून अजितदादांनी आपल्या वाट्याला आलेल्या परभणीच्या जागेचाही राष्ट्रीय समाज पक्षासाठी त्याग केलाय. या पक्षाचे नेते महादेव जानकरांना तिथून उमेदवारी दिली. जानकर हे धनगर समाजाचे नेते आहेत. त्यांचा बारामतीतील मतदारांवर प्रभाव आहे. त्यामुळे ही तडजोड दादांनी मान्य केली. एकनाथ शिंदे मात्र कोणत्याही परिस्थितीत सुरुवातीपासूनच तडजोडीस तयार नव्हते. भाजपनं अंतर्गत सर्वेचं कारण पुढे करत त्यांना कृपाल तुमने, हेमंत पाटील, भावना गवळी, गजानन कीर्तीकर या विद्यमान खासदारांची तिकीटं कापायला लावली. शिंदेंनी त्याला खूप विरोधही केला. पण भाजपचं नेतृत्व ऐकायला तयार नसल्यानं शिंदेंनी विद्यमान खासदारांची तिकीटं कापून तिथे नवे चेहरे दिले. पण हे मतदारसंघ काही भाजपला सोडले नाही. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर, नाशिक, ठाणे, कल्याण, मुंबई, रत्नागिरी, पालघर हे शिवसेनेच्या ताब्यातील मतदारसंघ आपल्याकडे खेचून घेण्यासाठी भाजपनं खूप प्रयत्न केले. इथं कोणत्याही परिस्थितीत शिवसेनेचे उमेदवार निवडून येऊ शकत नाही अशी भीतीही शिंदेंना घातली. मात्र आधीच विद्यमान खासदारांची तिकीटं कापल्यामुळं शिंदे सेनेत अस्वस्थता होती. त्यामुळं पक्षातूनही शिंदेंवर मोठा दबाव होता. त्यामुळं शिंदेंनी अखेरपर्यंत किल्ला लढवत या जागा आपल्या पक्षाकडे खेचून आणल्या.
जोपर्यंत सर्व विद्यमान खासदारांना तिकीटं मिळवून देत नाही तोपर्यंत त्यांनी आपला मुलगा खासदार श्रीकांत शिंदे यांची उमेदवारीही जाहीर केली नव्हती. नाशिकचे खासदार हेमंत गोडसे यांचं तिकीट कापून ही जागा अजित पवारांच्या गटाला म्हणजेच छगन भुजबळांना द्यावी यासाठी तर थेट केंद्रीय मंत्री अमित शाह यांनी शब्द टाकला होता. मात्र एकनाथ शिंदेंनी तोही जुमानला नाही आणि दोन टर्मचे खासदार हेमंत गोडसेंनाच नाशिकमधून तिसऱ्यांदा उमेदवारी देण्याचा शब्द खरा करून दाखवला. सुरुवातीला कल्याणमध्ये मुख्यमंत्र्यांचे पुत्र श्रीकांत शिंदे यांच्या उमेदवारीला तीव्र विरोध झाला. मात्र नंतर देवेंद्र फडणवीस यांच्या मध्यस्थीनं तो निवडला सुद्धा. मात्र कल्याण मिळत नसेल तर किमान ठाणे तरी भाजपला मिळावं यासाठी भाजप नेते आग्रही होते. मात्र मुख्यमंत्र्यांचा हा स्वतःचा जिल्हा असल्यानं तिथेही एकनाथ शिंदेंनी तडजोड केली नाही. अखेर जिल्हाप्रमुख नरेश म्हस्के यांना शिंदेंनी तिथून उमेदवारी दिली. त्यामुळं भाजप नेते अधिक संतप्त झाले. नवी मुंबईचे नेते गणेश नाईकांच्या समर्थकांनी थेट बंडाचा निशाण फडकावलं. आता देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांनाच मध्यस्थी करून ठाण्यातील हा वाद मिटवावा लागणार आहे. नरेश म्हस्के यांची उमेदवारी जाहीर होताच भाजपचे अनेक पदाधिकारी गणेश नाईकांच्या नवी मुंबईतील निवासस्थानी जमले. तिथं त्यांची बैठक सुरू होती. त्याचवेळी नरेश म्हस्के शिंदे सेनेचे आमदार प्रताप सरनाईक हे गणेश नाईकांना भेटायला गेले. अँटी चेंबरमध्ये या नेत्यांनी चर्चा सुरू केली. त्यावेळी बाहेर भाजपचे कार्यकर्ते, पदाधिकारी म्हस्केंविरोधात घोषणाबाजी देत होते. तणाव वाढत असल्यानं अखेर नाईक यांनी म्हस्के आणि इतर नेत्यांना मागच्या दारानं बाहेर पाठवून दिलं. भाजप शिवसेनेतील हा वाद आणखी वाढणार असल्याची चिन्ह आहेत. पालघर मतदारसंघात 2014मध्ये भाजपचे राजेंद्र गावित विजयी झाले होते. मात्र 2019मध्ये युतीतील जागावाटपाच्या तडजोडीत ही जागा शिवसेनेकडे गेली. त्यामुळं भाजपचे खासदार राजेंद्र गावित पुन्हा धनुष्यबाणावर लढून विजयी झाले. एकनाथ शिंदेंच्या बंडानंतर गावित शिंदे गटात आले. मात्र तरीही आता त्यांची उमेदवारी कापण्यात आली आहे. यावेळी हा मतदारसंघ शिंदेंकडून पुन्हा भाजपनं आपल्याकडे घेतलाय. दिवंगत माजी मंत्री विष्णू सावरा यांचे पुत्र हेमंत सावरा यांना उमेदवारी दिली आहे.